बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राणायाम, मुख्य प्राणायाम आणि त्यांचे फायदे आज आपण बघणार आहोत. तर बघा, प्राणायाम याचा अर्थ आपण समजून घेऊ. प्राण, प्राण म्हणजे वैश्विक जीवनशक्ती होय, म्हणजेच वायू. आणि आयाम, आयाम म्हणजे नियंत्रण करणे, म्हणजेच प्राणायाम म्हणजे श्वसनाच्या माध्यमातून प्राणावर नियंत्रण प्राप्त करणे म्हणजेच प्राणायाम होय. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर प्राणाचे नियंत्रण हेच प्राणायाम होय. आता प्राणायामाच्या उद्देशाचे काही नियम, उद्देशाने काही नियम आपण बघूया. पहिला नियम, प्राणायाम शुद्ध, सात्विक आणि निर्मळ स्थानावर केला पाहिजे. दुसरा नियम, शौचास जाण्यासारखे नित्यक्रम आटपूनच प्राणायाम केला पाहिजे. स्नान करून प्राणायाम केल्यास आनंद प्रसन्नतेचा अनुभव येतो. आणि चौथं, प्राणायाम शक्यतो उपाशीपोटी करावा. जेवण केल्यानंतर प्राणायाम करू नये. 5, प्राणायाम नंतर लगेचच चहा, कॉफी किंवा मादक पदार्थांचे सेवन टाळावे. 6, गर्भवती महिलांनी कपालभाती, बाह्य प्राणायाम आणि अग्निसार क्रिया सोडून उर्वरित प्राणायाम हळूहळू करावेत. आता बघूया प्राणायामाचे मुख्य प्रकार. एकूण 8 प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. यात पहिला भस्त्रिका, दुसरा कपालभाती, तिसरा बाह्य प्राणायाम, चौथा उज्जाई, पाचवा अनुलोम विलोम, सहावा भ्रामरी, सातवा उद्गीत आणि आठवा प्रणव. तर बघा, आता एक एक प्राणायामाचे आपण फायदे बघूया. पहिला प्राणायाम आहे भस्त्रिका प्राणायाम. त्याचे फायदे, सर्दी पडसे, श्वसन रोग, दमा इत्यादी सर्व रोग दूर होतात. या प्राणायामाच्या सरावामुळे फुफ्फुस बलवान होतात आणि हृदय, मेंदूला शुद्ध प्राणवायू मिळतो. त्रिदोष म्हणजेच वात, कफ, पित्त सम होतात. प्राण आणि मन स्थिर होतात. प्राणायाम क्रमांक 2 कपालभाती प्राणायाम. या प्राणायाममुळे मस्तिष्क आणि चेहऱ्यावर ओज, तेज आणि सौंदर्य वाढते. समस्त कफ रोग, दमा, श्वास, ॲलर्जी इत्यादी रोग नष्ट होतात. मोटापा, मधुमेह, अपचन, किडनी आणि प्रोस्टेटशी संबंधित सर्व रोग दूर होतात. दुर्बल आतड्यांना बलवान करण्यासाठी हा प्राणायाम सर्वोत्तम आहे. तसेच मन स्थिर, शांत आणि प्रसन्न राहणे, नकारात्मक विचार दूर होतात. प्राणायाम क्रमांक 3 बाह्य प्राणायाम. या प्राणायाममुळे मनाची चंचलता दूर होते, जठराग्नी प्रदीप्त होतो. पोटाच्या विकारांसाठी हे लाभदायक आहे. सर्व धातू विकार या प्राणायामामुळे दूर होत असतात. प्राणायाम क्रमांक 4 उज्जाई प्राणायाम. गळ्याला निरोगी आणि मधुर करण्यासाठी याचा नियमित सराव करावा.
याच्या नियमित सरावामुळे बोबडेपणा व तोतरेपणा दूर होतो. त्याचप्रमाणे थायरॉईड, हृदयरोग, कंठाचे विकार, टॉन्सिल इत्यादी रोगांवर हा प्राणायाम लाभकारक आहे. प्राणायाम क्रमांक 5, अनुलोम विलोम. बघा, या प्राणायामाच्या नियमित सरावामुळे शरीरातील सर्व नाड्या शुद्ध होतात. त्यामुळे शरीर पूर्णपणे निरोगी, कांतिमय आणि बलवान होते. त्याचप्रमाणे त्रिदोषांचे शमन होते. हृदयाच्या धमनीत अडकलेले अडथळे मोकळे होतात, म्हणजेच कोलेस्ट्रॉल. नकारात्मक भावना दूर होऊन सकारात्मक विचार वाढीला लागतात. हे प्राणायाम केल्यामुळे मन, तन, विचार सर्व शुद्ध होत असतात. प्राणायाम क्रमांक 6, भ्रामरी प्राणायाम. या प्राणायामाच्या सरावामुळे मनाची चंचलता दूर होते. मानसिक तणाव, उत्तेजना, रक्तदाब, हृदयरोग इत्यादींमध्ये लाभदायक आहे. त्याचप्रमाणे या प्राणायामाच्या सरावामुळे आपली स्मरणशक्ती वाढत असते. प्राणायाम क्रमांक 7, उद्गीत प्राणायाम. मनाची एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती वाढते. पुढील प्राणायाम, प्राणायाम क्रमांक 8, प्रणव प्राणायाम. बघा, या प्राणायामाच्या सरावामुळे साधकाभोवती एक प्रखर आभामंडल तयार होते. हे सुरक्षा कवच बनून साधकाची सर्व व्याधी आणि विकारांपासून संरक्षण करते. तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राणायाम म्हणजे काय आणि त्या प्राणायामांची होणारे फायदे आज आपण बघितले. तर या प्राणायामांचा आपण नियमित सराव करायचा आहे. धन्यवाद.